नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. तर उद्या आलेला आहे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा वर्षातील पहिला सण आहे. तर आपल्याला उद्या सकाळी उठल्याबरोबर या काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर त्या कोणत्या गोष्टी करायच्या आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांती हा दिवस खूप शुभ मानला जातो. सौभाग्य सौभाग्यवती महिलांसाठी आपले सौभाग्य अखंड टिकून राहण्यासाठी तसेच वर्षाची सुरुवात अगदी चांगल्या गोष्टींनी झाली तर संपूर्ण वर्ष आपल्याला आनंदाचा आणि सुखा सुखाचा जाईल. आणि त्यामुळेच आपल्याला या काही सोप्या सोप्या गोष्टी आहेत तर त्या उद्या सकाळी उठल्याबरोबर करायच्या आहे. तर मकर संक्रांती हा सण सूर्यदेवांना समर्पित असतो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि त्यामुळे या दिवसाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. तर उद्या मकर संक्रांतीला सकाळी उठल्याबरोबरच आपले तळहात एकमेकांवर घासायचे आहे आणि शांतपणे आपल्याला आपल्या डोळ्यांवर ठेवायचे आहे आणि सूर्यदेवांचे आपल्याला स्मरण करायचे आहे. आपली कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, स्वामींचं स्मरण करायचं आहे. आणि सूर्यदेवता हे प्रकाश देणारे देवता आहे आणि त्यांचं खूप महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधार दूर करण्यासाठी त्यां त्यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. वर्षभर आपल्याला त्यांची सेवा करणं शक्य होत नाही, पण या पौष महिन्यामध्ये आपल्याला सूर्यदेवांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि मकर संक्रांती आणि रथसप्तमीच्या दिवशी तर अवश्य त्यांची जास्तीत जास्त सेवा करा. त्यानंतर आपल्याला उठल्यानंतर आपल्याला सकाळी अंघोळ करायची आहे. तर अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र आणि पांढरे तीळ चिमूटभर टाकून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. घरातील सर्वांनीच याच पाण्याने अंघोळ करायची आहे. तर बघा, मकर संक्रांतीला पवित्र नदीमध्ये स्नान केले जाते, पण ते आपल्याला शक्य होत नाही आणि त्यामुळेच आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून आपल्याला त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर हे आपल्याला अजिबात विसरायचं नाही. वर्षभरामध्ये आपल्याला सूर्याला अर्घ्य देणं जमत नाही, पण या दिवशी आपण अवश्य सूर्याला अर्घ्य द्यावे. मकर संक्रांतीला आणि रथसप्तमीला सूर्याला अर्घ्य अर्पण अवश्य करावे. तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ, हळद कुंकू, अक्षता टाकायचे आहे, एक फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम सूर्यदेवताय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. अर्घ्य अर्पण करा आणि खूप चांगल्या प्रक प्रकारे आपल्याला अर्घ्य अर्पण केल्याने त्याचा फायदा होतो. सूर्यदेवांना मकर संक्रांतीमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पितरांची सेवा खूप महत्त्वाची आहे आणि आपल्याला पहिले त्यांची सेवा करायची आहे. सूर्यदेवांची पूजा सेवा केल्याने, अर्घ्य अर्पण केल्याने बऱ्याचशा आपल्या अडचणी, समस्या या दूर होतात.
त्यानंतर अर्घ्य अर्पण केल्यानंतर आपल्या रोजची देवपूजा करायची आहे आणि सकाळी आपल्याला आदित्य हृदय स्तोत्र हे श्रवण करायचं आहे किंवा पठण तुम्ही करू शकता. यासोबतच सूर्याचे जी नावं आहेत तर ते देखील तुम्ही पठण किंवा श्रवण करू शकता. उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यामुळेच उद्याच्या दिवशी आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी या अवश्य करायच्या आहे. खूप कमी वेळ लागतो आणि याचा खूप जास्त परिणाम हा आपल्या आयुष्यावर होतो आणि त्यामुळे सूर्यदेवांना आपल्याला या सर्व सूर्यदेवांसाठी आपल्याला या सर्व छोट्या छोट्या का होईना गोष्टी या आपल्याला करायच्या आहेत. सूर्यदेवांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं स्थान आहे, महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळेच वर्षातून एक दिवस का होईना आपण त्यांच्यासाठी आपण काढू शकतो, त्यांची सेवा उपासना करण्यासाठी. आणि हा संपूर्ण पौष महिना हा सूर्यदेवांना समर्पित आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर या संपूर्ण महिन्यामध्ये सूर्यदेवांची जास्तीत जास्त सेवा करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील जी काही सर्व संकटे, दुःख, अडचणी असतील तर ते सर्व नष्ट होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.